श्री स्वामी चरित्र सारामृत तृतीय अध्याय. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी त्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्य गताध्यायी कथा सुंदर. स्वामींनी निवेदिले स्वचरित्र आणि बाबा दिगंबर त्यांचे वृत्त निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुनी वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळ माझी वास्तव्य करिता आप्पा टोळ झाले भक्त. तेथेचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र ग्रंथ पसरे उदासी मन. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. टोळ आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊका तोवरी स्वामींनी सोडू नका. येथेची मुक्काम करावा. टोळ गेलिया परतोनी स्वामी चालले उठोनी. बहुच वर्जिले सेवकांनी परी न मानिले त्या. तेथोनिया निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारी बैसिले. यतिराजे स्वेच्छेने. येथे एक अविंद होता. तो करी तयांची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती. आले चोळप्पाच्या गृहाप्रती. स्वामींसी जाणोनी ईश्वरमूर्ती. चोळप्पा करी आदर. चोळप्पाचे भाग्य उदिले. यती राजगृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे. दरिद्रियाच्या घरी जाय. पूर्वपुण्य होती गाठी. म्हणून घडल्या या गोष्टी. झाली स्वामी राजभेटी. परमभाग्य तयांचे. धन्य धन्य तयांचे सदन. जे स्वामींचे वास्तव्यस्थान. सुरनरवरा जे दुर्लभ चरण. तयांच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधित. तडी तापडी मार्गी श्रमती. निराहार कितीक राहती. मौन धरिती किती एक. एक चरणी उभे राहून सदा विलोकीत गगन. एक गिरी गह्वरी बसुनी तपश्चर्या करिताती. एक पंचाध्यायी साधन करीती. एक पवनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती संसार अवघा सांडुनी. एक करीती कीर्तन एक मांडती पूजन. एक करीती होम हवन एक षडकर्मे आचरती. एक लोका उपदेशिती एक भजना माझी नाचती. एक ब्राह्मण भोजन करती एक बांधिली देवालय. परी जयांचे चरण दुर्लभ सप्तशतीवाचून. केलियासी नाना साधन भावविण सर्व व्यर्थ. योगादिक काही चोळप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पायी स्वामी आले सदनाते. तयांची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाच्या चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयांचे घर राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेवी राज्य पदाधिकारी मालोजीराजे गादीवरी. दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असते जे. अक्कलकोटचे प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती.
परी तयांचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उधिले. तैपासून जगांत त्या नगराचे नाव गाजत. अप्रसिद्ध ते प्रख्यात कित्येक हे झाले. चोळप्पाच्या गृहाप्रती आले कोणी एक यती. लोका चमत्कार दाविती गावात बात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही तयांच्या चित्ती. म्हणोनिया स्वामी राज यती बहुधा न जाती फिरवया. लोकामाजी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत. की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. राहती चोळप्पाच्या घरी दर्शना जाती नरनारी. असती केवळ अवतारी लीला त्यांची विचित्र. वार्ता ऐसे ऐकोनी राव बोलले काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस झाले. परी आम्ही श्रुतपायी आजवरी जाहले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसे वार्ता ऐकली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाले तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायांची. सिंहासनाखाली उतरोन राव घाली लोटांगण. प्रेमाश्रूने भरले नयन कंठ झाले सदातीत. दृढ घालती मिठी चरणी चरण धुतले नेत्राश्रूनी. मंग तया हस्तकी धरुनी आसनावरी बैसविले. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळोनी गेली दुरी चरणी भक्ती जडिले ते. सकळ सभा आनंदली समस्ती पाऊले वदिली. षोडशोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण भक्तांसाठी झाले सगुण. तयांच्या पादुका शिरी धरून विष्णू नाचे ब्रह्मानंदे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत केवळ भक्त परिसोत तृतीय अध्याय हा.